मी पण भंते डॉक्टर यांना have a great birthday, Bhante Dhammodaya. Have a great birthday, Bhante Dhammodaya. Have a great birthday, Bhante Dhammodaya.
हाँ, ठीक है।
हाँ, तो ये गर्दी कम होने तो बोल रहा था मैं कि वो कर लिए रहते, फिर ये गर्दी हट गई रहती। अभी थोड़ा देर रुक दो, रुक दो। अभी बोलना, स्वागत थोड़ा बहुत हुआ, केक कापल्यानंतर मग स्वागत।
अरे, केक पहिले कापा ना, हाँ। केकचा पूर्ण
हाँ, तेच ना।
मग रात्र कार्यक्रमच काय राहणार आहे?
वही तो, क्या मतलब नहीं है।
केक कापल्यावर वाटल्यास स्वागत करता येईल.
मैं वही बोला है।
दीर्घायुदायक सब्बदुक्खविनासाय भवे निब्बानसन्तिके भन्ते अनुग्गहं कत्वा परित्तं ब्रूत मङ्गलं. झालं?
Samantā cakkavāḷesu atrāgacchantu devatā, saddhammaṃ munirājassa suṇantu saggamokkhadaṃ. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Parittassavanakālo.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho Vijjācaraṇasampanno Sugato
Buddha विहारात आहो. गाडी नेता? गाडी नेता का?
Anuttaro Purisadamma
हा, घेऊन जा. हे आपलं अशोक बडे पप्पांच्या रांगेत नाही का रे? विहार आहे. हा विहार.
Buddho bhagavāti. Svākkhāto Bhagavatā dhammo sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ.
Veramatikkanto nibbuto ca tuvaṃ bhava. Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, Sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te.
नाम लिखो.
Bhavatu.
भिक्खू संघाच्या तसेच उपासक उपासिकांच्या उपस्थितीत पार पडत आहे. केलेले आहे.
भिक्खू हा जीवनपर्यंत धम्म प्रसारक आहे. धम्माचा प्रसार लोकांच्या मध्ये जाऊन आपल्या प्रयत्नाने करत असतात. आणि म्हणून जेवढे आहेत तेवढ्या पूर्ण काळपर्यंत त्यांना दीर्घ आयुष्य, त्यांना उत्तम सुख, त्यांचा वर्ण आणि त्यांचा बल की त्यांना लाभ व्हावे आणि ते सुखाने विहार करावे. जोपर्यंत त्यांना आपल्या जीवनामध्ये बुद्धाच्या निर्देशा
त्यांना चारायचं.
Yaṃ dunnimittaṃ avamaṅgalañca yo cāmanāpo sakuṇo sugutto pāpaggaho dussupinaṃ akantaṃ buddhānubhāvena vināsamentu, dhammānubhāvena vināsamentu, saṅghānubhāvena vināsamentu. Sādhu, sādhu, sādhu.
चारताना, चारताना नाही, खाताना, हा. खावं लागेल. क्या?
भंतेजीला 61 वर्ष परिपूर्ण झाले. साधी गोष्ट नाही आहे. 61 वर्ष पार पाडणे. तर भिक्षू जीवनामध्ये आईवडिलाला एकटा एक, एकटे एक असताना धम्मोदय भंतेजी यांनी भिक्खू संघामध्ये प्रवेश केला.
आज त्यांना 61 वर्ष परिपूर्ण झाले व त्यांच्या हातून अनेक कार्य घडलेले आहेत. त्यामध्ये एक त्यांनी वृद्धाश्रम काढलेला आहे, एक इथे विहार तयार केलेला आहे, पुन्हा दुसरीकडे कोणता आहे? दिघोरीचा देखील तथागत बुद्ध विहार आहे.
गारगोटी.
ते देखील तयार केला व गारगोटीमधला देखील विहार तयार केला.
हो.
साधी गोष्ट नाही आहे.
वृद्धाश्रम.
आणि हे एवढं करत असताना खूप कष्ट करावं लागत आहे आणि खूप परिश्रम करावा लागला. अनेक लोकांनी त्यांच्यावरती ताशारे मारले असतील, त्यांनी सहन केले. सहन करण्याची क्षमता सर्वांमध्ये नसते. आज वयाचे त्यांना 61 वर्ष परिपूर्ण झालेले आहेत. तर उरलेले जे वर्ष आहेत त्यांचं सुखमय जावो, आनंदमय जावो, म्हणून त्यांना एक वाढदिवसाच्या एक मंगल कामना करीत आहोत. जेवले नाही बरोबर. तो ड्रायव्हर त्या गाडीत एकच होता, झोपतच होता तो जास्त. आम्ही म्हणत होतो, आमचं आयुष्य याच्या हातात आहे, झोपू दे याला. तो होता भोंगा. भंतेजीला असा क्रोध आला होता की याला माझ्या गावाकडे आला म्हणजे याला चांगला बारीकच करतो. पण करणार काय? तो गाव होता भोंगापाल, छत्तीसगड, एकदम नक्सलाइट एरिया. आणि त्या ठिकाणी भगवान बुद्धाची मूर्ती निघाली दगडाची, आणि तिथे एक स्तूप आहे, स्तूप, आणि ती प्रसेनजित राजाच्या काळातली, तिथे बोंगापाल, तिथे मी त्या ठिकाणी 30 वर्षानंतर गेलो. तर म्हणून ती मूर्ती निघाली, पण ते लोक बरोबर नव्हते. त्यांना बोललो मी, तिथली जो सरकार, तिथल्या सरकारने काय कार्यक्रम केला, भंतेजींना बोलवलं, भिक्षूंना बोलवलं आणि भगवान बुद्धाची फोटो दावली, पण एक देवीचा दावला, त्या बाजूला दुसरी काली देवी दावली. हा, असा खेळ करून तिथे बाबासाहेबाचा फोटो नाही लावला. आम्ही बोललो की बाबासाहेबाचा फोटो का नाही? 200 भंतेजी हजर होते तिथे. सुरेश ससाई, महापंथ संघ, थायलंडवरून आलेले अनेक भिक्षू, बुद्धगयावरून आलेले भिक्षू होते.
तिथे विचारलं. तर असा प्रकार आपल्यासोबत होत असते, म्हणून याच्यापासून थोडं सावध राहा. आम्हाला असं नाही सांगलं, असं जर सांगितलं असतं यांनी तर संघदानच आहे, तर आम्ही आलो असतो. पण तिथे हा BJPचा, RSSचा हा प्रोग्राम होता आणि नाव बुद्धाचं होतं, परंतु त्याच्या वाणीत बाबासाहेबांचं नाव येत नव्हतं. आणि बुद्ध महोत्सव तो नाव तिथे त्यावेळी. ती मूर्ती तिथे निघाली, ती मूर्ती तिथे ठेवण्यात आलेली आहे. भोंगापार ते गाव लक्षात घ्या, तो नक्सलाइट एरिया आहे. तिथे सगळे नक्सलाइट एका ठिकाणी राहतात. सगळे नक्सलाइट जशा गायी कशा बेंडून ठेवतात, असे लोकही बेंडून राहतात. आणि त्या लोकांना सांगतात, पोलीस सांगतो की तुझ्या वडिलांनी यांनी मारलं, हे घे बंदूक तुझ्या. नक्सलाइट म्हणतो, हे घे बंदूक, तुला तुझ्या वडिलाला त्या शिपायांनी मारलं. अशा पद्धतीने वागतो. म्हणून त्या ठिकाणी ती मूर्ती निघाली. पण ते लोक काय करणार होते माहीत आहे? अरे भयभीत लोक, भयभीत लोक ते मूर्ती गड्ड्यामध्ये जी जीव सोडून चालले गेले, काही घराकडे गेले. आता तो एक मला अनागारी दिसला होता, मोठा आनंद झाला त्या अनागारीला पाहून. तर आम्ही देखील एकेकाळी अशा
हा, तो कोपरा, कोपरा तिकडे घ्या. जे तिथून तिथे त्या टेबलवर ठेवा.
साधु.
अरे,
साधु, साधु.
टेबल.
Na imaṃ Imaṃ kāsāvaṃ parikkāraṃ dānaṃ arthadānaṃ phaladānaṃ puññatthāya bhikkhusaṅghassa dānaṃ dema.
टेबलवर.
Sādhu, sādhu, sādhu. Dānaṃ dadantu saddhāya, sīlaṃ rakkhantu sabbadā, bhāvanābhiratā Gacchantu devatā, sabbe buddhā balappattā paccekānañca yaṃ balaṃ arahantānañca rakkhaṃ bandhāmi sabbaso. Ākāsaṭṭhā bhummaṭṭhā devā nāgā mahiddhikā puññantaṃ anumoditvā ciraṃ rakkhantu sāsanaṃ desanaṃ paranti. Devo saccakālena sasampatti hetu ca phīto bhavatu loko ca rājā bhavatu dhammiko. Abhivādanasīlissa niccaṃ vuḍḍhāpacāyino cattāro dhammā vaḍḍhanti āyu vaṇṇo sukhaṃ balaṃ ti. जोरात साधू म्हणा ना तुम्ही.
साधू, साधू.
मोसंबी द्या तुम्ही, मोसंबी. काकडी द्या. दोन मोसंब्या द्या. दोन काकड्या द्या.
भिक्षू संघ मोठ्या प्रमाणात आहे. भिक्षू संघ मोठ्या प्रमाणात आहे ना. तुम्ही कोणाची बॅग घेऊन आले तुम्ही?
मी भंतेजीचा सेवक आहो.
अच्छा, भंतेजी.
परिवार माहित नाही?
अच्छा.
सब
कोणते भंतेजी?
मोठे भंतेजी.
भंतेजी, भंतेजी, आराम.
मोठे म्हणजे?
प्रियदर्शी भंतेजी.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आता जवळजवळ 8 महिने झाले.
अच्छा, अच्छा, अच्छा.
त्यांची सेवाही करतो ना.
बरं, बरं, ठीक आहे, ठीक आहे.
पॅरालिसिसचे पेशंट आहेत ना भंतेजी.
हो, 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 हो.
भंतेजी.
चला, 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 चला.
साधू, साधू, साधू.
बच्चू, बच्चू पीछे, पीछे. इकडच्या लोकांसाठी, इकडच्या लोकांसाठी फ्रूट नाही का?
नाही, नाही. हे फक्त दान त्यांच्याच
उचलून अमरज्योती भंतेजीजवळ घेऊन जा.
मोठे भंतेजी आहेत ना, सर्वांना पाहावं.
ते अमरज्योती भंतेजी ते पहा. त्याच्याजवळ घेऊन जा. त्यांना परिष्कार द्या, दान द्या. हा. हा, कोपर पकडा तुम्ही. तुम्ही लोक साधुकार म्हणत जा. हा.
समोर समोर लवकर लवकर सरका, जा, वेळ होत आहे. साधु.
ताई, तुम्ही थोडंसं मागेच राहत चला, थोडं मागे. हा. तुम्ही मागे, हा. या. तुम्ही मागे राहत चला.
गुरुजी, थोडंसं आप आपले. साधु, साधु.
घ्या, मला पण घेऊन टाका त्याच्यात. दादा, घेऊन टाका मला. मला पण घेऊन टाका त्याच्यात, त्याच्यात. चलो. थोडंसं ताई, तुम्ही थोडं मागे राहत चला, म्हणजे ते हे येतं, हा. बेटा, हे पोरं तुमच्या पाय. बेटा, तुझ्या अंगावर येईल.
अरे सोड ना रे बाबा, फोटो घेऊ दे मला. ए बेटा, मागे, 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 मागे.
झालं, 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 झालं. झालं.
इकडून जातो.